अतिशय पौष्टिक अशी आजची इडली मी तुम्हाला करून दाखवणार आहे. पनीरची इडली लहान मुलांना अतिशय आवडते आणि इतकी सुंदर लागते खायला. आपण साध्या इडल्या नेहमीच खातो, परंतु ही पनीरची इडली खूप छान लागते. याच्यासाठी मी 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ रात्रभर आपल्याला भिजून घ्यायची आहे किंवा 4 ते 5 तास. नंतर काय करायचं, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आपल्याला आणि त्याच पाण्याने आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता मिक्सरवर मी छान फिरून घेत आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. नंतर एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. उरलेला परत मी तसंच बारीक करून घेणार आहे आणि ते सुद्धा वाटण मी त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता आपलं वाटण पूर्ण झालेलं आहे. नंतर काय करायचं आपल्याला, वाटून झाल्यानंतर चमच्याने एकसारखं फिरवून घ्यायचं, एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आणि रात्रभर छान भिजून घ्यायचं. जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर. आता इथे हिरवे वाटाणे घेतलेले आहे, जे मटार असतात ते, त्याला आपल्याला पाण्यातून उकळून घ्यायचे आहे आणि नंतर क्रश करायचे आणि त्यामध्येच आपल्याला पनीर किसून घ्यायचं आहे. पनीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्यामध्ये थोडी मिरे पावडर टाकायची आपल्याला, थोडंसं जिरे पावडर, किंचित तिखट टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. सगळं साहित्य आपल्याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडासा चाट मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता, म्हणजे चटपटी खूप छान लागते खायला. आणि पूर्ण हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचे आपल्याला छोटे असे चपटे वडे करून घ्यायचे आहे. जसे मी दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला पूर्ण करून घ्यायचे आणि करून घेतल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आहे. बघा असे आपले झालेले आहे. आता रात्रभर छान भिजून झाल्यानंतर बघा कसं आपलं मस्त फुलून आलेलं आहे असं. जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर तुम्हाला ही प्रोसेस रात्री करावं लागेल. आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. इनो वगैरे किंवा सोडा मी त्यामध्ये काहीच टाकला नाही आहे. नंतर इडलीच्या बॅटरमध्ये टाकायचं आणि नंतर आपल्याला पनीरचे ते वडे ठेवायचे आणि परत त्यावर आपल्याला इडलीचं बॅटर टाकायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण इडलीमध्ये भरून घ्यायचं आहे. इडली पात्र आपल्याला गॅसवर ठेवायचं, त्यामध्ये पाणी ठेवायचं, उकळायचं आणि नंतर आपल्याला हे साचे त्यामध्ये ठेवायचे आहे आणि 10 मिनटं छान होऊ द्यायचे आहे. 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही बघायचं, बघा मस्त आपले छान झालेले आहे आणि पूर्ण आपले इडलीचे साचे पूर्ण आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे. थंड झाल्यावरच आपल्याला काढायचे आहे. ह्या इडल्या अतिशय सुंदर लागतात खायला. आपण साध्या इडल्या नेहमीच करतो, परंतु अशा पद्धतीची इडली तुम्ही नक्की एक वेळा करून बघा. ही पनीर इडली आहे आणि नुसतीसुद्धा खायला खूप छान लागते. याच्यासोबत सांबार नाही केला तरी चालेल, चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा नुसत्यासुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. बघा किती सुंदर आणि छान मागून अशी मस्त जाळीदार झालेली आहे. आणि आता ही इडली आता आपण एका प्लेटमध्ये घेऊ. आता त्याच्यासोबत मी सांबार ठेवणार आहे, कारण मी ऑलरेडी सांबार त्यामध्ये केला होता. आता एक मी तुम्हाला कापून दाखवत आहे. बघा त्याच्यामध्ये आतमध्ये किती सुंदर स्टफिंग दिसत आहे आणि खूप चटपटी असा मस्त मसाला झालेला आतमधला. आणि तुम्ही नुसती खाऊ शकता किंवा सांबारासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. दुसरीसुद्धा इडली मी तशीच कापून दाखवणार आहे, ती पण इडली आपली तशीच झालेली आहे. किती छान दिसत आहे ना, नाही का? तुम्ही कोणत्या एका पार्टीला करू शकता किंवा छोट्या मोठ्या पार्टी आपल्याकडे राहते किंवा एखाद्या वेळेस आपल्याला संध्याकाळचा जर कंटाळा येत असेल तर त्यावेळेलासुद्धा तुम्ही अशा इडली करू शकता किंवा नाश्त्यालासुद्धा करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल फक्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.